महिलांसाठी सुवर्ण संधी एल आय सी विमा सखी बनून प्रति महिना पन्नास हजार रुपये कमवा आमचा पत्ता धर्मराज प्लाझा ऑफिस नंबर आठ पी डी सी सी बँक शेजारी नारायणगाव धन्यवाद नमस्कार शेतकरी बंधू आज आम्ही जुन्नर या ठिकाणी तहसील कार्यालयावरती निवेदन देण्यासाठी आलो त्याचं कारण महाराष्ट्र राज्याचं जे बी जे पीचं सरकार आहे देवेंद्र फडणवीस साहेब यांचं आणि त्या सरकारमधील एक ज्येष्ठ आमदार माननीय बबनराव लोणीकर यांनी शेतकऱ्यांच्या प्रति जे वक्तव्य केलं त्याचा प्रथमतः मी या ठिकाणी निषेध करतो आणि त्या वक्तव्याचा शेतकऱ्यांनी जो धासका घेतलेला आहे की त्यांनी त्यांच्या वक्तव्यामध्ये म्हटलेलं आहे की हे बूटसुद्धा मोदी साहेबांचे आहेत कपडे मोदी साहेबांचे आहे आम्ही तुम्हाला पिण्यासाठी पैसे मोदी साहेब जात आहेत तुम्हाला खतं मोदी साहेब जात आहेत सा या सगळ्याचा निषेध करण्यासाठी आणि त्या कुठंतरी सरकारला धडा शिकवण्यासाठी की आपल्या जर सरकारमधील नेते मंडळी जे पदावरती आहेत शेत ते शेतकऱ्यांप्रती असं वक्तव्य करीत असतील तर त्याचा निषेध करण्यासाठी आणि त्यांचा राजीनामा घेण्यासाठी पिंपळवंडी या ठिकाणी उद्यापासून अमरण उपोषण शेतकरी संघटनेच्या माध्यमातून होत आहे तेव्हा शेतकऱ्यांनी त्या ते उपोषणासाठी असा प्रतिसाद द्यावा की जेणेकरून भविष्यामध्ये कोणत्याही स्थानिक आमदार असोत किंवा सरकारमधील समाविष्ट असलेले पक्ष असोत हे शेतकऱ्यांप्रती अशी वेतल वक्तव्य वे करणार नाही पाठीमागच्या कालखनडामध्ये सुद्धा जे विद्यमान कृषी मंत्री आहेत मानिकराव कोकाटे यांनी सुद्धा असंच वक्तव्य केलं होतं परंतु शेतकऱ्यांचा उद्रेक पाहता त्यांनी त्याचं गांभीर्य न राखता पुन्हा सुद्धा तीच पुनराव रु, पुनरावृत्ती पमनराव लोणीकरांनी केलेली आहे तेव्हा देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांना आमची विनंती आहे शेतकरी संघटनेच्या माध्यमातून की असे बेतल वक्तव्य करणाऱ्या आपल्या आमदारांवर प्रवक्त्यांवर आपण वेळीच लगाम घाला नाही तर भविष्यामध्ये शेतकरी या बेतल वक्तव्याची किंमत चुकवल्याशिवाय राहणार नाही एवढा इशारा देतो थांबतो आणि पुन्हा एकदा सांगतो की उद्यापासून उद्या सकाळी दहा वाजता मुक्काम पोटक पिंपळवंडी मळगंगा हॉल या ठिकाणी अमरण उपोषण हे शेतकरी संघटनेच्या माध्यमातून केले जाणार आहे त्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी जुन्नर तालुका असेल आंबेगाव तालुका असेल शिरूर तालुका असेल हे पुणे जिल्हा असेल महाराष्ट्र असेल त्या सर्व शेतकरी बंधूंनी त्या उपोषणाला पाठिंबा द्यावा आणि शेतकऱ्याप्रती असे बेखताल वक्तव्य करणाऱ्या पुढाऱ्यांना पायी ठेचण्यासाठी आपण नक्कीच आम्हाला बळ द्याल यात ती मात्र ही शंका नाही शेतकऱ्याला खऱ्या अर्थाने जगाचा पोशिंदा म्हटला जातो आणि ज्या पोशिंद्यावरच्या याच्यावरती हा देत चालतो तर त्या जगाच्या पोशिंद्याची आवह करणारे हे सरकार आहे सरकारमध्ये समाविष्ट असणारे आमदार बबनराव लोणीकर यांचा खऱ्या अर्थाने समस्त शेतकरी वर्गाच्या वतीनं प्राथमिक याच्यानुसार जुन्नर तालुक्याच्या शेतकरी संघटनेच्या वतीनं खऱ्या अर्थाने आपण या ठिकाणी जाहीर निषेध करण्यासाठी उपस्थित हो। आहोत आणि त्या निषेध व्यक्त करण्यासाठी आपण आपल्या तालुक्यातील एक मोठ्या लोकसंख्येचं असलेलं गाव पिंपळवंडी आणि त्या पिंपळवंडीचं ग्रामदैवत असलेली मळगंगा माता मंदिर या ठिकाणी आमरण उपोषणाचा आपण कार्यक्रम उद्यापासून सकाळी आजच्या कृषी दिनाच्या निमित्तानं उद्या सकाळी त्याची सुरुवात करणार आहोत आमरण उपोषण करण्यास कारण असं आहे की या पुढच्याही काळखंडामध्ये कृषीमंत्री असणारे माणिकराव कोकाटे तर वयानुसार त्यांची पण सटकली आणि आता काल परवा दोन्हीकरांची पण सटकली तर ते ज्या व्यवस्थेमध्ये काम करत आहेत आमदारकी पदावर काम करत आहेत मंत्रीपदावर काम करत आहेत तर शासनाचा पगार घेत आहेत लोकांवर मेहरबानी करण्याची काय त्यांची भूमिका कायम दाखवत आहेत की आम्ही तुम्हाला हे दिलं तुम्ही दिलं खरंतर जगाचा अन्नदाचा प्रत्येक गोष्ट टॅक्स भरून घेतो आणि टॅक्सच्या माध्यमातून सरकार चाललं जातं हे कदाचित ते विसरले असतील तर सरकारला माझी विनंती असणार आहे की भविष्यामध्ये या सगळ्या मंडळींना याची जाणीव करून देणं गरजेचं आहे त्यासाठी आमरण उपशमाचा आपण या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे मी तमाम सर्व शेतकरी बंधूंना भगिनींना या ठिकाणी विनंती करतो की उद्यापासून सुरू होणाऱ्या अमरावण उपोषणाच्या कार्यक्रमाला आपण कानकोपऱ्यातून या ठिकाणी उत्पूर्त प्रतिसाद देण्यासाठी यावं जेणेकरून या सत्ताधाऱ्यांना सत्तेची जी मस्ती आलेली आहे आणि मस्तीची गुर्मी चढलेल्या लोणीकर असतील कोकाटे असतील यांना धडा शिकवल्याशिवाय आपण राहणार नाही एवढीच या ठिकाणी मी विनंती करतो अखंड महाराष्ट्राचा आराध्य छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने जन्माने पुण्य पावन झालेल्या शिवजन्मभूमीमध्ये शेतकरी संघटना आणि शेतकरी उद्यापासनं पिंपळवंडी या ठिकाणी जे मुदत उपोषण त्या ठिकाणी करणार आहे त्याचं कारण असं आहे का जे महाराष्ट्राचे कृषी मंत्री असतील मालिकराव कोकाटे असतील त्याचप्रमाणे आत्ता बी जे पी सरकारमधले विद्यमान आणि ज्येष्ठ त्यांच्याकडे खरं तर ज्येष्ठ मानाची सुद्धा आपल्याला लाज वाटते त्यांना परंतु त्यांना लाज वाटत नाही शेतकऱ्यांवरती त्या ते ठिकाणी टीका करताना माझं तर त्यांना म्हणणंय खर तर पबनराव लोणीकर आपण जर शेतकरी पुत्र असाल आणि तुम्ही या शिवजन्मभूमीमध्ये फक्त एकदा येऊन दाखवा तुम्हाला शेतकऱ्यांच्या शिवाजी महाराजांच्या मावळ्यांचा तुम्हाला कसा हिसका असतो तो त्या ठिकाणी आम्ही तुम्हाला दाखवू बेताल वक्तव्य करता ज्या शेतकऱ्यांच्या जीवावर तुम्ही मोठे झाला ज्या शेतकऱ्याचा बाप तुम्ही त्या का ठिकाणी काढता त्या बापाची तुम्ही किंमत त्या ठिकाणी काढता तुम्ही आमदार झाले ना तर तुमच्या पा शेतकरीच्या बापावर तुम्ही आमदार त्या ठिकाणी झालेले आहात आणि त्या बापाला तुम्ही म्हणता तुम्ही टोपी तुमची आहे बूट तुमचे आहेत कपडे तुमचे आहेत अरे जरा आपल्याला लाज वाटली पाहिजे आपण काय वक्तव्य करतो त्या जगाच्या पोशिंदा शेतकऱ्यावरती रात्रंदिवस हा शेतकरी काबाड कष्ट करतो आपली कुठलीही चिंता न करता तुम्हाला त्या ठिकाणी निवडून देतो निवडून देतो ते बेताल वक्तव्य करण्यासाठी आम्ही निवडून देत नाही तर आमचे प्रश्न त्या ठिकाणी तुम्ही मार्गी लावले पाहिजे यासाठी आम्ही तुम्हाला निवडून देतोय तुम्ही तर या ठिकाणी आमची हे करताय तुम्हाला धडा शिकवण्यासाठी खर तर हे सरकार कुठल्याही पद्धतीने गांभीर्याने घेत नाहीये तुम्हाला जर शेतकऱ्याला जर गांभीर्याने घेत नसाल तुम्ही आणि जर शेतकऱ्याची जर चेष्टा करणार असाल तर येणाऱ्या पुढच्या काही दिवसांमध्ये तुम्ही ज्यांना पाठिंबा ज्यांना पाठीशी घालताय अशा बेताल वक्तव्य करणाऱ्यांना त्या ठिकाणी नक्की चपलनी आणलं पाहिजे कारण हे आमदारांचं वक्तव्य चुकीचं आहे तुम्ही त्या ठिकाणी चपला सांगता तुम्ही आम्ही दिल्यात त्या चप्पलनी तुम्हाला त्या ठिकाणी आम्ही तुमचा आदर सत्कार त्या ठिकाणी करू एवढंच तुम्हाला सांगतो छत्रपती शिवरायांनी अन्याय कधी कुठल्याही शेतकऱ्यावरती केला आहे आणि अन्याय सहन करून घेत नाही त्या शिवजन्मभूमीतला आम्ही आहोत आम्ही शेतकरी अन्याय सहन करून घेणार नाही त्यामुळे आम्ही या अन्यायाविरुद्ध पेटून उठलेले आहोत कुठल्याही उठले परिस्थितीमध्ये जोपर्यंत पवनराव लोणीकर आपल्या पदाचा राजीनामा देत नाही आणि जाहीर शेतकऱ्यांची शिवजन्मभूमीमध्ये येऊन माफी मागत नाही तोपर्यंत हे आंदोलन तीव्र स्वरूपात आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत याची सरकारने गांभीर्याने दखल घ्यावी अन्यथा याची दखल न घेतल्यास आम्ही इथनं आज मु विधानसभा त्या ठिकाणी हिवाळी अधिवेशन चालू झालेलं आहे किंवा चालू होईल त्या ठिकाणी आम्ही जाहीर येऊन निषेध व्यक्त करू त्याची प्रशासनाने दखल घ्यावी त्याचप्रमाणे आमचे जे उपोषणकर्ते आहेत त्यांना कुठल्याही प्रकारची विजा झाल्यास आम्ही सरकारला त्या ठिकाणी जबाबदार नाही कारण ह्या वयामध्ये काही लोक साठच्या पुढचेसुद्धा त्या ठिकाणी उपोषण करणार आहेत हे त्यांनी त्याची दखल घ्यावी एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराय मध्ये ज्या ठिकाणी बबनराव लोणीकर दिसतील त्याला जो पठ्ठ्या चपलेने मारेल त्याला वैयक्तिक मी माझ्यातर्फे दोन लाख एक्कावन्न हजार रुपयाचं रोख बक्षिस दि व शोनरे जाहीर सत्कार करेल